सर्वच आश्रमशाळा ह्या बोगस पद्धतीने चालू आहेत, कम्प्लिटली बोगस. आम्ही कमिटीने असं सर्व ठरवलं की सर्वच आश्रमशाळांवर कारवाई करावी. ह्या अनुदान लाटण्याच्या पापामध्ये असलेले सर्व अधिकारी, आम्ही आजच सांगतो की आम्ही यांची सर्वांची साक्ष घेतोय आणि जर गरज पडली तर आम्ही यांना सस्पेंडसुद्धा करतोय, हा आपल्याला शब्द देतो. संस्थाचालक स्वतःच, संस्थाचालक मुख्याध्यापक स्वतःच, त्याच्यानंतर संस्थाचालकची बायको तिथे शिक्षिका, ती बिचारी कधीच आली नाही, त्याच दिवशी आली. सगळे नातेवाईक शिक्षक. ह्या जिल्ह्यामध्ये इतकं मोठं पाप हे संस्थाचालक करतायत. आमची समिती नक्कीच यांना धडा शिकवेल. आश्रमशाळेचा जो विषय आहे, टोटल सत्त्याण्णव आश्रमशाळा ह्या जिल्ह्यामध्ये आहेत आणि सांगायला दुःख वाटतं, ह्या सर्व आश्रमशाळा सर्वच सर्वच बरोबर सर्वच आश्रमशाळा ह्या बोगस पद्धतीने चालू आहेत, कम्प्लिटली बोगस. फक्त शासनाचे पैसे लाटायचे, शासनाचे पैसे लाटून त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांवर खर्च करायचा, बाकीचे पैसे स्वतःच्या कुटुंबासाठी किंवा स्वतःसाठी वापरायचे, हे प्रामुख्याने आम्हाला जाणवलेलं आहे.